हॅलो नमस्कार. आज मी बनवणार आहे ते फ्लावरची भाजी. एकदम सुकी भाजी बनवणार आहे आणि पटकन होते आणि चटपटीत असते. कमी साहित्यात अशी ही फ्लावरची भाजी बनवणार आहे. कढईत मी ते तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं आहे. त्यानंतर राई टाकली, राई तडतडली, जिरं टाकलं आहे, कढीपत्ता, लसूण आणि बारीक हिरव्या मिरच्या घेतल्या. मी इथे माझ्या मुलीच्या टिफिनसाठी बनवते म्हणून मिरच्या थोड्या कमी घेतल्या आहे. कोथिंबीर अशी तेलात जर टाकली ना तर मग छान तिचा रंग राहतो, काळपट पडत नाही, हिरवीगार अशी कोथिंबीर राहते. मी इथे वाटाणे घेतले थोडेसे आणि फ्लावर छान स्वच्छ धुवून घेतले, कापून छोटे छोटे काप केले म्हणजे सकाळी पटकन शिजते भाजी, शिजायला वेळ लागत नाही. वरतून मी हळद टाकली आहे आणि छान मिक्स करून घ्यायची. हळद आपल्या आवडीनुसार टाकू शकतो आपण, कमी जास्त. मीठ चवीपुरता टाकायचं आहे आणि तेलातच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. वाफेत अगदी पाच ते सात मिनटात फ्लावर शिजते आणि बारीक कापलेली असते म्हणून मग तिला वेळही लागत नाही शिजायला. इथे मस्त मी दोन ते तीन मिनटानंतर परत परतवून घेतली आहे आणि परत मी वाफेवर ठेवून देणार आहे. अजून चार मिनटात मी ही भाजी ओपन केली तर छान मस्त खालून क्रिस्पी आणि लालसर रंग आलेला होता. अशी भाजी चवीला पण छान लागते. इथे मुलीचा टिफिन तयार आहे. मी तिला थोडेसे कॉर्न पण दिले होते, आता सध्या सीझन आहे म्हणून शॉर्ट ब्रेकसाठी. Please do like, subscribe. Thank you for watching.